हे गौरी नन्दना आवड तुला दुर्वाची, जास्वंदीच्या फुलाची 21 मोदकांची. जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. आदिमाया शक्तीन केले तुम्हा उत्पन्न, अमंगळापासुनी केले स्वयंभू संजीवन. तिराकारातून केले तुम्हा सगुण लीला माऊलीची. हे गौरी नन्दना आवड तुला दुर्वाची, जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. पतिविना संतान झाले अवतरण देव घेतो लोटांगण, असा हा पुत्र महान. द्वारपाल नेमुन कराया रक्षण एका कथा त्याची. हे गौरी नन्दना आवड तुला दुर्वाची, जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. शिवशंकर ते आले गृही प्रवेशू लागले, तुम्ही त्यांना रोखले म्हणून शंभू कोपले. हाती त्रिशूल घेऊनी केले शिरछेद लीला शिवशंभूची. हे गौरी नन्दना आवड तुला दुर्वाची, जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. छेद तो पाहून आई बोलली क्रोधान, हाहाकार तो भयान हालवले त्रिभुवन. देव आले शरण घेतले लोटांगण, गती थांबली पृथ्वीची. हे गौरी नन्दना आवड तुला दुर्वाची जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. झाला उत्पात ब्रह्मांडात, तेज लोपले अकस्मात. प्रलय मांडला सृष्टीत, देव झाले भयभीत. म्हणती देवांगना आणा शिर शोधून, जुळवा मान त्याची. हे गौरी नंदना आवड तुला दुर्वाची जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. गजाचे मुख आणिले, म्हणून गजानन बोलविले. सर्व देवांनी गौरविले, शक्तिमंत त्यांना केले. मान पूजेचा प्रथम सर्वांमध्ये, शुभम पूजा गणेशाची. हे गौरी नंदना आवड तुला दुर्वाची जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची. तेव्हापासून श्री गणेशा सर्वांचे हे मंगलेशा, हे शुभेशा प्रथमेशा विघ्नहरी परमेशा. दास फुले भक्ताने करी प्रथम वंदन कृपा मला त्याची, करी प्रथम वंदन कृपा मला त्याची. हे गौरी नंदना आवड तुला दुर्वाची जास्वंदाच्या फुलाची 21 मोदकांची.